गुरु गुरु रे निर्गुण.
हॅलो गाईज, मी अनिता आणि माझ्या चॅनलचं नाव आहे aagri king. तर आज आमच्या गावात आहे datt jayanti, तर त्याच्यासाठी चाललेलो आहे आम्ही मंदिरात. तर तुम्हाला दाखवतो दत्ताचं मंदिर आणि कशी जत्रा भरली. तर
भर गुरुविण नोहे साधू मुनी जन, गुरुविण साहू कैसे जीवन, गुरुविण नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर पारायण. गुरुविण नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे
पदराला धरू नको, मत्सर करू नको, वाट माझी सोड. पदराला धरू नको, मत्सर करू नको, वाट माझी सोड. हा सोड, हा सोड रे कान्हा माझ्या, रे कृष्णा माझ्या, पदराला धरू नको सोड रे कान्हा माझ्या, पदराला धरू नको सोड. मी राधा.
नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्लवी गुरु. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्लवी गुरु.
50 ते 60 रुपयापर्यंत
गुरु उभा पाठीशी भव भय चिंता हरू.
ये का असेल पुढं.
गुरु कारण,
मस्त वाटत ना. तुला देतो बघ त्याच्या.
गुरु कारण गुरु तारण,
तेव्हा असा लावलेला असतो, लावला रेड्या.
गुरु चरिताचे कर पारायण.
बघ कुठला आवडतो. पण चांगला आहे. भुंगा घेतो भुंगा.
हे डीजे पम्या, पायांचं कानी वाजव.
हो मावशी, हो ताई, हो काकू, या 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 या. मंगळसूत्र 100 रुपये, कानातलं घ्या 100 रुपये, ब्रास घ्या 100 रुपये.